आपण मनापासून चांगलं वागतो, कुणाचं वाईट करत नाही, तरीही काही लोक मुद्दाम टोमणे मारतात, गैरसमज पसरवतात किंवा त्रास देतात. याचं कारण आपल्यात कमी नाही, तर अनेकदा त्यांच्या मनात असलेली अस्वस्थता असते. आपल्या शांत स्वभावामुळे, प्रगतीमुळे किंवा लोकांच्या आदरामुळे काहींच्या मनात मत्सर, भीती किंवा अहंकार जागा होतो आणि तोच त्रासाच्या रूपात बाहेर पडतो. श्री स्वामी समर्थ याबाबत स्पष्ट सांगतात, लोक काय म्हणतात ह्याकडे लक्ष देऊ नका. आपला धर्म, आपली वाट सोडू नका. स्वामींच्या मते प्रत्येक माणूस आपल्या कर्मांचा भार घेऊन चालतो. कुणी आपल्याला त्रास देत असेल तर तो त्यांच्या कर्मांचा परिणाम आहे. आपण संयम, सत्य आणि सद्भावना ठेवली तर आपली वाट सुरक्षित राहते. स्वामी समर्थ शिकवतात की मौन, संयम आणि श्रद्धा हेच खरे शस्त्र आहेत. प्रत्युत्तर देण्याऐवजी अंतर्मुख व्हा, नामस्मरण करा आणि कर्म करत राहा. देव वेळेवर न्याय करतो, तो कधीच चुकत नाही. म्हणून लक्षात ठेवा, लोकांचा त्रास म्हणजे तुमच्या मूल्यांची परीक्षा आहे. तुम्ही चांगले आहात म्हणूनच ती परीक्षा येते. स्वामींवर विश्वास ठेवा, मन शांत ठेवा आणि पुढे चालत राहा. स्वामी समर्थ नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. नमस्कार. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.